नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. परीक्षेसाठी विद्यार्थी दिल्लीवरून बीडला आला आणि कॉलेजवर पोहोचताच त्या तरुणाचा मृत्यू झाला. असा अनर्थ नेमकं का घडला, असं काय घडलं की त्याचा मृत्यू झाला, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बीडमध्ये परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. बीडच्या के एस के महाविद्यालयात ही घटना घडली. परीक्षा सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थ्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि यामध्ये त्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे बीडमध्ये खळबळ उडाली आहे. हा विद्यार्थी पंतप्रधान कार्यालयात फोटोग्राफरचे काम करत होता. या प्रकरणाचा तपास देखील बीड पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीड शहरातील के एस के महाविद्यालयात परीक्षेला आलेल्या विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. सिद्धांत मासाळ असं त्या मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. तो धाराशिव जिल्ह्यातील रहिवासी आहे. बीडमध्ये परीक्षा देण्यासाठी तो आला होता. कॉलेजच्या तिसऱ्या मजल्यावरील परीक्षा हॉलमध्ये जाऊन बसल्यावर सिद्धांतला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. सिद्धांत बी एस सी तृतीय वर्षात शिकत होता. दरम्यान मृत विद्यार्थी सिद्धांत मासाळ हा दिल्लीत पंतप्रधान कार्यालयात गेल्या दीड वर्षांपासून फोटोग्राफर म्हणून काम करत होता. तीन दिवसांपूर्वी तो परीक्षा देण्यासाठी बीडमध्ये आला होता. या दरम्यानच ही दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे सिद्धांतच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. तरीही ही दुःखद वार्ता ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या C M marathi न्यूजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या माहितीसोबत. धन्यवाद.